पहलगाव येथे हिंदूंना धर्म विचारून त्यांना ठार मारण्यात आले. हा हल्ला करणाऱ्या तीन दहशतवाद्यांना भारतीय लष्कराने ऑपरेशन महादेव अंतर्गत बहात्तर हुरांकडे पाठवले. हे अतिरेकी भारतात म्हणजे काश्मीरच्या डोंगरात लपून राहिले होते. त्यांनी त्यांच्याकडील सॅटेलाइट फोनही बंद ठेवला होता. त्यामुळे त्यांचा कोणताही ट्रेस लागत नव्हता. मात्र काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी ऑपरेशन सिंदूरवरून संसदेत धुमाकूळ घालायला सुरुवात केली. त्याबरोबर या अतिरेक्यांनी त्यांचा सॅटेलाइट फोन सुरू केला. त्याचे सिग्नल भारतीय लष्कराने पकडले आणि त्या अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला. प्रश्न किंवा गौडबंगाल असे आहे की काँग्रेस आणि विरोधकांनी ऑपरेशन सिंदूरवरून प्रश्न उपस्थित करण्यास सुरुवात केल्याबरोबर या अतिरेक्यांनी त्यांचा फोन का सुरू केला? आपण आता वाचू शकतो असे त्यांना वाटले का? एकंदरीत कुछ तो गडबड हाई हे गौडबंगाल नक्कीच आहे.